नमस्कार. अक्षयला आता पंकज काकांनी बोलवलेली असते आणि पंकज काकांकडे आल्यावर अक्षयला तर मोठा धक्काच मिळतो, कारण रमा ही माहेरी आलेलीच नसते. रमा ही अक्षयशी खोटं बोलून आलेली असते असं त्याला वाटत असतं, पण खरं पण ती माही इकडे तिच्या घरी आलेली असते, देविकाच्या घरी, देविकाला धडा शिकवण्यासाठी. आता साई आणि पंकज काका अक्षयला खूप मोठा सत्याचा त्याच्यासमोर उलगडा करतात. आता अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. साई अक्षयला सांगतो की आपल्याला त्या दोघींना वाचवायला गेलं पाहिजे, दोघीही एक खूप मोठ्या संकटात अडकल्या आहेत. प्लीज अक्षय तू चल चल, माही आणि रमाला आपल्याला वाचवलं पाहिजे. अक्षयला काय करावं ते समजत नसतं, कारण अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो की त्याच्यासोबत अजूनपर्यंत जी रमा बनून राहत होती ती तर त्याची रमा नव्हतीच, ती दुसरीच मुलगी माही होती. हे एवढं मोठं सत्य अक्षयला पचवायला जड जात असतं, त्यामुळे अक्षय पूर्ण हादरून गेलेला असतो. साई आणि पंकज काका त्याला धीर देत असतात आणि अक्षयला ते समजावत असतात आणि अक्षयची समजूत काढून ते अक्षयला घेऊन इकडे देविकाच्या घरी येतात. आता तिघही देविकाच्या घरी येतात आणि बघतात तर काय, रमा आणि माहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि बाहेर नील आणि देविका मस्तपैकी बसून फळं खात असतात. आता अक्षयला समोर बघून नीलच्या पायाखालची जमीन सरकते, कारण नील हा एक चांगला मुलगा आहे असं अक्षयला वाटत असतं. त्याने आपल्या बायकोचा म्हणजेच रमाचा जीव वाचवला आहे असं त्याला वाटत असतं, पण नील किती घाणेरडा आहे हे आता अक्षयला समजलेलं असतं. अक्षयला नीलचा खूप राग आलेला असतो. माहीला आणि रमाला नीलनेच किडनॅप केलं आहे हे आता अक्षयला समजलेलं असतं. अक्षय येतो आणि नीलच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला किडनॅप करण्याची. आता नील लगेच अक्षयला ढकलून देतो आणि म्हणतो, जोपर्यंत ही माई या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करणार नाही तोपर्यंत तुला तुझी रमा भेटणार नाही. आता साई लगेच नीलला पकडतो आणि अक्षयला सांगतो, जा तू जाऊन त्या दोघींना सोडव. आता पंकज काका आणि अक्षय लगेच रमा आणि माहीच्या इथे येतात. दोघींनाही बांधून ठेवलेलं असतं. ते बघून अक्षयला धक्काच बसतो. पंकज काका आणि अक्षय पटापट माही आणि रमाला तिथून सोडवतात आणि खाली घेऊन येतात. इकडे साईने नीलला पकडून ठेवलेलं असतं. आता माही खाली येते आणि माही देविकाच्या आणि नीलच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, माझा जीव गेला तरी चालेल पण मी प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करणार नाही. माझ्या डॅडाची अशी कष्टाने कमावलेली ही प्रॉपर्टी मी तुझ्या घशात घालू देणार नाही. मी कधीच ही प्रॉपर्टी तुझ्या नावावर करणार नाही. आणि अक्षयला सांगते, अक्षय आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर. आता अक्षय लगेच पोलिसांना फोन करतो. तिथे पोलीस येतात आणि अक्षय नीलला आणि देविकाला पोलिसांच्या ताब्यात देतो. माही आणि अक्षय त्या दोघांच्या विरोधात कंप्लेंट करतात. माही ही देविका विरोधात आणि अक्षय नील विरोधात. आता अक्षयचं लक्ष आपल्या रमाकडे जातं आणि रमा धावत येऊन आपल्या अक्षयला मिठी मारते. आता त्या दोघांना एकत्र बघून माहीला खूपच बरं वाटतं. रमा आणि अक्षयला बघून माहीला तर बरं वाटत असतं, पण साईला वाईट वाटत असतं, कारण साईने आपल्या रमावर खरं प्रेम केलेलं असतं. तो खाली मान घालून उभा असतो. आता रमाला समजतं की साईला वाईट वाटतंय म्हणून, पण रमा काहीच बोलत नाही, कारण रमाच्या मनात आणि मनात फक्त अक्षय आणि अक्षयच असतो. आता शेवटी माहीने खऱ्या रमाला आणि अक्षयला एकत्र आणलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.